तर पहिले तुम्हाला नमस्कार, पहिले पायावर डोकं ठेवायचं तुमच्या, कारण जे काय करू शकले ते सगळं तुमच्यामुळेच करू शकले. कारण सुरुवात केली तो टाइम म्हणजे माझा 21 दिवसाचा, त्याच दिवशी सुरुवात केली मी. आणि जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं वाटलं नव्हतं. मला अर्चना मॅडमला फोन केला मी, अर्चना रौंदळ माझ्या वेलनेस कोच आहे, त्यांना फोन केला की माझा असा असा प्रॉब्लेम झालाय की युट्रेसचं ऑपरेशन झालंय आणि त्यामुळे सगळी निगेटिव्हिटी एवढी आली की खूपच म्हणजे 5च महिने झालेत मला. तर मला सगळे बोलतायत तू काय वजन कमी करायच्या नादी लागू नको, 5च महिने झाले तुला ऑपरेशन होऊन, 6 महिने तरी होऊ दे. पण मी जेव्हा 79 हा हे बघितलं तेव्हा म्हटलं नाही, मला आता 80 हा हे बघायचं नाही, 80 हा एवढं माझं वजन झालंय हे बघायचं नाही, असे माझं इच्छा झाली. आणि मी अर्चना मॅडमला फोन केला की मला असं असं वजन कमी करायचं आहे, तर त्या बोलल्या की हो चालेल, तुम्ही वर्कआउट जॉईन करा. पण मी तरी त्यांना सांगितलं मला वर्कआउट, मला माहिती आहे की मी वर्कआउट करू शकणार नाही, कारण मी कधी पण मॉर्निंग वॉकला जरी गेले ना तरी एक दिवस गेली का मी दुसऱ्या दिवशी पूर्ण झोपून राहते. तर त्या बोलल्या तुम्ही करा तर खरं. तर मी फक्त जॉईन केला, व्हिडिओ <laughs> ऑफ करून मी फक्त बघितला आणि मी बोलले यांना काय वेड लागलंय, हे एवढं जर मी केलं तर मी राहील का, <laughs> असं त्यांना बोलले. आणि त्यांना फोन केला, तुम्ही एक काम करा की तुम्ही जे काय सकस आहार त्यामध्ये सांगतात ना तो पहिले ऑर्डर करा. आणि तो ऑर्डर केला आणि मग मी सुरुवात केली, कारण मला माहित होतं की मी जर ते काही सकस आहार घेतला नाही तर मी काहीच करू शकणार नाही, असं मी माझ्या डोक्यात पण होतं. आणि आज म्हणजे मी ते सुरुवात केलं आणि BMI report काढायला शिंदे मॅडम सुद्धा खूप ग्रेट आहेत कर्जतमध्ये, कारण मला माझी त्यांच्याशी ओळख नसतानाही त्यांनी मला BMI report काढून दिला. आणि तो रिपोर्ट काढून आल्यानंतर पण त्यांनी मला सांगितलं की तुमची जी वयाची आहे ती 65 झालेली आहे आणि आता माझं 45 एज आहे. तर 45 एज आहे हे कळून सुद्धा मी खूप म्हणजे एवढं असं माहिती असून सुद्धा काय केलं, येता येता लस्सी प्यायली. म्हटलं आज लस्सी वगैरे पिऊन घेऊ दे, जेवून घेऊ दे, उद्यापासून मी डाएट करणार आहे. असं गेलं आणि सुरुवात केली. तर तेव्हा मी भालेराव सरांचं तुमचं हे बघितलं की माझं 14 किलो वजन कमी झालंय, तर मी तेच फक्त एक बघितलं की मला सुद्धा असंच वजन कमी करायचंय. आणि नेमकं तुम्ही त्याच वेळेस प्राईज लावले, 21 Days Challenge लावलं. आणि त्यावेळेस मी दुसरे मला मी माझ्या मुलीला म्हटलं मला 2 नंबर सुद्धा ट्रॉफी माहिती नाही, 3 नंबर पण नाही, मग मी फक्त 1 नंबरची जी आहे ना तीच बघितली आणि मला तीच अचीव्ह करायची, हे माझं गोल ठेवलं. आणि एवढ्या माझ्यात सर बदल झालेत ना की तुम्ही माझं आयुष्यच बदललंय. कारण त्या फक्त वेट लॉस झालं नाही माझ्या आयुष्यामध्ये, तर वेट लॉस बरोबर माझे इतकं मला नवीन आयुष्य मिळालंय की कारण माझी आई मला त्या ह्यातून कोणीच बाहेर काढू शकत नव्हते. माझ्या मिस्टरांनी खूप प्रयत्न केला, सगळीकडे कुठे कुठे फिरवलं, पण मी परत जेव्हा घरात यायची तेव्हा मी बोलायचे काय नाही आयुष्यामध्ये, आता म्हणजे आयुष्यामध्ये काय राहिलंच नाही असं म्हणजे माझे पूर्णही झाली होती. मी माझ्या मुलींना सुद्धा सांगितलेलं, ते त्या सुद्धा बोलायच्या आई असं नको करू, आता आमच्यासाठी तरी आमच्याकडे बघ. माझी लहान मुलगी 6 वर्षाची असताना पण ती मला म्हणते आई तू आमच्यासाठी आमच्याकडे बघ, आता आई आजी काय परत येणार आहे का? खूप सगळं सगळं सांगून झालं, पण मी कशातूनच बाहेर पडत नव्हती. पण मी वर्कआउट जॉईन केला आणि 2 दिवसामध्ये काय झालं मला माहिती नाही, पण आणि 3 टाइम सकस संतुलित आहार पण सुरू केला आणि वर्कआउट 2 टाइम ते सुद्धा चालू केला. आणि सरांना मला एवढंच माहित होतं, सर जे सांगतील तेवढंच ऐकायचं, स्वतःची अक्कल लावायचीच नाही, कारण एवढे वर्ष झाले असंच केलं. काही कोणी सांगितलं का स्वतःची अक्कल पण लावायची त्याच्याबरोबर, मग ते सगळंच म्हणजे काहीच व्हायचं नाही. आता एकच ठरवलं की स्वतःची अक्कल बाजूला ठेवायची आणि फक्त सर सांगतील तेवढंच ऐकायचं. आणि तसंच केलं आणि माझं एवढं आयुष्य बदलून गेलं की माझे मिस्टर स्वतःच बोलायला लागले. मला मुलींना बोलायचे पहिलेच 8 दिवसात, आईला वेड लागलाय, आई काय 25 वर्षाची व्हायला चालली आहे का काय, म्हणजे तिच्यात एवढा बदल दिसतोय. पण मला म्हणतात मुद्दा मुद्दा आणून दिले, हे कॅडबरी खा, हे खा, ते खा. पण मी काही म्हणजे एकच ऐकलं की नाही, मला सरांनी सांगितले काही खायचं नाही, फक्त ट्रिपल एस एवढं हे चालू कर आणि सगळं आर्मी एवढं दुसरं काही करू नकोस. मी फक्त सरांवर विश्वास ठेवला. अर्चना मॅडम सांगायच्या मला, अर्चना मॅडम सुद्धा मी 8-10 दिवस झाले ना तेव्हा मी त्यांना सांगितलं असं काय होतंय मला माहिती नाही, माझ्यात एनर्जी राहील की नाही. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझं 5 महिन्यापूर्वी ऑपरेशन झालं तेव्हा माझं हिमोग्लोबिन 6 होतं आणि मला 3 रक्ताच्या बाटल्या लावल्या. आणि आता असं असतं की लेडीज युट्रेसचं ऑपरेशन झाल्यावरती म्हणजे आयुष्य काहीच नसतं, पण माझा एवढा बदल झालाय की मी माझ्यात एनर्जी सुद्धा 30 वर्ष 25-30 वर्षाची मुलीची असते ना अशी आली की मला काम करायला सुद्धा एवढी एनर्जी आली की ती आयुष्यात कधी नव्हती. आणि एवढं होतं. आणि एकदा परत ते वर्कआउट चालू होण्याचं म्हणजे सर अजून एक तुम्ही जसं बोललात की तुमचा अपमान झाला होता, तसंच मला सुद्धा मला हे माझे मिस्टर बोलले की मला असं एक जण बोलले की तुझी बायको का म्हातारी दिसायला लागली, तेव्हा मला असं म्हणजे मनातून खूप वाईट वाटलं. पण आणि सवयीप्रमाणे पण पटकन उत्तर पण दिलं, तू तुझं बघ ना, दुसऱ्याला कशाला बोलते असं बोलले. आणि दुसऱ्या दिवस मला जेव्हा हे जॉईन केलं ना तेव्हा मी म्हटलं कशाला दुसऱ्याला बोलायचं, आपण काहीतरी करून दाखवू. आणि ते खरंच आज ते 21 दिवसामध्ये ते कम्प्लीट झालंय. एवढे खूप. आणि सगळ्यात सर तुम्हाला महत्वाचा रिझल्ट माहिती नाहीये, माझ्या आयुष्यामध्ये हिमोग्लोबिन 11च्या वर गेलं नव्हतं, ते आज मी सकाळी जाऊन हिमोग्लोबिन चेक केला, ते 11.8 आहे. हा खूप मोठा माझ्यासाठी हे म्हणजे मला सगळ्यांना माहिती आहे की हिचं हिमोग्लोबिन कमी असतं, एवढं हिमोग्लोबिनचा रिझल्ट आलाय. आणि सगळ्यात महत्वाचं एनर्जी तर एवढी वाढली आहे का म्हणजे मला कुठलंही काम करायला आता असे दमत मी अजिबात नाही. पहिले मी वर्कआउट जॉईन करायच्या आधी इतकं दम लागायचं, सगळं पसारा असंच ठेवायची आणि सांग कोण बहिणी आल्या ना मला सगळ्या बहिणी जाव मदत करायची. पण त्यांनाही माहिती आहे हिला प्रॉब्लेम आहे, हिला हिच्याच्याने काम होत नाही, म्हणून त्या मला मदत करायच्या. पण आज सुद्धा छोटी बहीण आली, ती पण म्हणते हे काय आज घर साफ कसं, म्हणजे त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं. मला एवढं खूपच आता नाही माझे मिस्टर मला म्हणजे जे काय ना आता त्यांच्याकडे बोलायला शब्द नाहीत की ते म्हणतात हे हिला झालं काय की खरंच म्हणजे तू असे एवढी बदललीस का, ते खूपच अजून सर किती किती याच्यामध्ये झालंय मला म्हणजे सांगायला सुद्धा होत नाही. एक तर नाव आलं ते खूप धडधडायला लागलं.
आणि मी जे गोल ठेवलं होतं की फर्स्ट, तेच म्हणजे मला अचीव्ह झालं. आणि मला एवढंही ह्या दिवसामध्ये एवढंही विचारलं, अरे तू काय त्या प्राईज प्राईज करते, कितीच आहे प्राईज तेवढं. मला म्हटलं, मी बोलले मला प्राईज नाही, मला नुसतं सर्टिफिकेट मिळालं ना तरी चालेल, पण मला फर्स्ट प्राईजच मिळवायचं, हेच माझं एकच हे होतं. आणि ते आज पूर्ण झालंय. सर मी आज एवढी आनंदी का माझं आयुष्य बदलून गेलंय, कारण मी पूर्ण ऑपरेशन नंतर पूर्ण खचली होती. आईपासून, आई गेल्यापासून मी पूर्ण ठरवलं होतं की काय नाही, आता फक्त देव जेव्हा बोलवेल तेव्हा जायचं. पण आता मला एवढं असं होतं आणि मी आईचाही विचार, 1 मार्चलाच नेमकं अनिल शिंदे सरांनी हे संध्याकाळच्या बॅचला त्यांनी स्टोरी सांगितली की एक स्त्री काय करते की सगळं आपलं आयुष्य घरासाठी कर कर करते, ती तिच्याकडे लक्ष देत नाही आणि नंतर तिला काय झालं तर मग मात्र कोणालाच वेळ नसतो. तेव्हा मी अजूनपर्यंत विचार करायची आईचं असं कसं झालं, का झालं, एवढ्या लवकर आई 67 वर्ष का गेली, एवढं आम्ही होतो ना सगळं काळजी घ्यायला, पण तिने सगळं काळजी घेऊन तिने एकच त्या 1 मार्चला उत्तर मिळालं की सगळ्यांनी आम्ही होतो काळजी घ्यायला, पण तिने आमची सगळ्यांची काळजी घेतली, पण स्वतःची कधीच काळजी घेतली नाही. आणि हे आपलं देवा वेलनेस मेन म्हणजे हेच शिकवतं की तुम्ही स्वतःसाठी करा, स्वतःसाठी स्वतःची काळजी घ्या, तर आपण घराची काळजी घेऊ शकू. आणि आज मला कळलंय की मी स्वतःची काळजी घेतली, आता मला पूर्ण गॅरंटी आहे की मी माझ्या मुलींची, माझ्या मिस्टरांची, मी सगळ्यांची काय काळजी घेऊ शकते. मला पूर्ण अशी माझ्या जिद्द म्हणजे मला गॅरंटी वाटायला लागली. कारण मला जे वाटत होतं BMI वरती, त्या रिपोर्टवरती सुद्धा 65 वर्ष वय आलं होतं, पण आज मला माझं असं स्वतःला जाणवतंय की नाही, मला माझ्यात एवढी ना पहिल्यासारखी खूप म्हणजे 25-30 वर्षामध्ये जशी एनर्जी असायची, खूप मला तसं हे होतंय, मला काही काम करायला सुद्धा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर अजून एक हे की मी 20-25 वर्ष प्रयत्न करते सकाळी लवकर उठून करण्याचा, सकाळी लवकर उठू, लवकर लवकर काय कामं आवरू, पण मी कधीच हे नाही, मला करताच आलं नाही. आणि ते आज मी 5चं वर्कआउट जॉईन करते, मला आपोआप मी त्यासाठी उठते, 5चं वर्कआउट करते. आणि कुठे जायचं बोललं तर नाही, मला वर्कआउट करायचं. मिस्टरांना सांगितलं मला 5:30ला कुठे ग्राउंडवर वगैरे जागा द्याल का, जर नाही नसेल शक्य होणार तर मी येणारच नाही कुठे. म्हणजे मी वर्कआउटसाठी एवढी वेडी झाले का, आणि ते करूनच मला आज रिझल्ट.
रुक जा रे बंदिया, ये रात जरा सी है, बात समझ बंदिया, कुछ देर ही बाकी है.
एकदा जोरदार क्लॅपिंग बिफोर आणि आफ्टर व्हिडिओज आणि सगळं आपण पाहिलं. येस, तो आप यहाँ पे देख सकते हो, 79.9 हा जो बिफोर आहे मधला, इथून सुद्धा मॅमने लॉस
रख यकीन आंखों से बादल आज हट जाएगा.
येस, बिफोर आणि आफ्टर मधला आजचा प्रयोग आहे.
तू बंदिया रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया, करना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया.